जय शिवराय. मित्रांनो, पेपर वाचत होतो. पेपरमध्ये एका ठिकाणी बातमी आहे की आता ओबीसीतून आरक्षण मिळण्याच्या संदर्भामध्ये शिंदे समिती लवकरच पुन्हा काहीतरी काम करणार आहे. आणि त्याच्याच बाजूला बातमी आहे की मराठा समाजाच्या ज्या तरुणांनी बलिदानं दिली त्यांना जे दहा लाख रुपये देणार होते ते चेक बाउन्स झालेत. अरे बॉस, काय जोक काय, काय जोक आहे. एकीकडे तुम्ही आम्हाला हे म्हणताय आणि दुसरीकडे जे झाले त्याच्यात तुम्ही चेक बाउन्स करताय. याच्यावरून तुमच्या काय इंटेन्शन्स आहेत, तुमचे काय याच्या पाठीमागची भूमिका आहेत, हे न कळण्या इतपत ना मराठा समाज वेडा नाहीये. आणि म्हणून मी सातत्याने गोष्ट सांगतोय, यांच्याकडनं हे होणार नाहीये राज्य सरकारकडनं. अरे आपल्या पोरांना आत्महत्याच्या केल्याच्या नंतर हे सपोर्ट करत नाहीये तर काय घंटा सपोर्ट करणार आपल्याला या आरक्षणामध्ये? हे अशक्य आहे. आणि त्यातल्या त्या दोन जानेवारीपर्यंत वेळ मागितली आहे. मित्रांनो, दोन जानेवारीला त्याच्या अगोदरच किंबहुना लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका सोबत असल्यामुळे आचारसंहिता डिक्लेअर होणार आहे. पत्र आले शासकीय अधिकाऱ्यांना, दोन्ही इलेक्शन सोबत होणार आणि त्यामुळे तयारी करा. अशा परिस्थितीमध्ये होणार काय? आणि म्हणून परत मी सांगतोय, पार्लमेंटमध्येच करावं लागणार आहे. मी बीजेपीला परत सांगतोय, सगळ्यांना सांगतोय, पार्लमेंटमध्ये करून द्या, त्यावेळेला हे होईल. आणि नाही तर पुन्हा एकदा हा चकवाच बसणार. गेल्या पाच वर्षापासून नाही तर अण्णासाहेब पाटलांच्या मृत्यूपासून नुसते चकवे मिळतात मराठ्यांना. जागेवरच आहेत मराठे. इतकं सगळं करू पण जागा तिथंच आहे, जिथं होते तिथंच आहे. दिवसभर फिरले रात्रभर फिरले तरी माणूस जागेवर राहतो, त्याला चकवाच म्हणतात. आणि तसाच चकवा बसलाय. आणि त्यातल्या त्यात आपल्या काही मराठा समाजाच्या तरुण मी बघितलं, उदयसिंग राजपूत आमचे आमदार आहेत, त्यांच्याकडे गेलेत आणि म्हणतायत, अरे बाबा आम्ही तुझ्यासाठी मतदान केलंय, आता तू आमच्यासाठी राजीनामा दे. नशीब तो उदयसिंग राजपूत परत फिरून म्हटला नाही त्याला की हर्षवर्धननी मत राजीनामा दिला होता त्यावेळेला त्याला सोडून तुम्ही मला मतदान केलं, आता मला कशाबद्दल राजीनामा मागताय? म्हणजे एकीकडे सरकारचं हे चाललंय, दुसरीकडे आपल्या मराठा समाजाचं हे चाललंय. काय चाललंय तरी काय चाललंय नेमकं? आणि जे काहीतरी बोलतात त्यांचे गेम आमच्या सारख्याचे गेम लावतातच लोक. कोण लावण्या सोडणार आहे? कोण सोडतंय? एवढं प्रखर बोलल्याच्यानं कोण सोडत नसतंय. आज कुठल्या तरी गावात गेलो तर तिकडे अगोदरच मला कार्यकर्त्यांचे फोन, इकडे येऊ नका, तुम्हाला दगड मारतील, तुम्हाला गाव बंद आहे. मला गाव बंद आहे? अरे रस्त्यावरती आलो मी, मला गाव बंद करताय म्हणून मुद्दाहून गेलो होतो. द्या दगड. मराठ्यांनी मला दगड नाही मारायची तर काय ओबीसीला मारायची? जो उद्ध्वस्त झाला त्याला दगड मारलीच पाहिजे मराठ्यांनी. काय परिस्थिती आहे, काय राजकारण आहे? एवढा घाणेरडापणा, गचाळपणा बरा नव्हे. जाको राखे साय्या बार सकेला कोई, परमेश्वर आहे आणि परमेश्वरच जे करायचं ते करतो. अर्थात याचा अर्थ असा नाही की मी फारच ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आलोय. मला माहिती आहे परिस्थिती खराब आहे, गंभीर आहे, काही होऊ शकतं, परंतु ज्या गोष्टी आहेत त्या आहेत, पार्लमेंटमध्ये करावं लागेल. Thank you.
तर मंडळी, हे होते Harshvardhan Jadhav. जाको राखे साय्या मार सके ना कोई असं शेवटचं वाक्य त्यांनी बोललेलं आहे. त्याआधी ते असं म्हणालेले आहेत की दहा लाखाचे जे चेक देण्यात आलेले होते आत्महत्याग्रस्त कुटुंबांना, मराठा आरक्षण लढ्यामध्ये ज्यांनी आत्महत्या केल्या त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांना दहा लाखाचे जे चेक देण्यात आले होते ते चेक बाउन्स करण्यात आले आहे.
म्हणजे त्यांनी परत एकदा हे सांगितलेलं आहे की हा चकवा आहे, हा महाराष्ट्राला, मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना, तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना हा चकवा आहे. हे राज्य शासन आपल्याला आरक्षण देणार नाही असं स्पष्ट मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर चकवा म्हणत त्यांनी परत एकदा त्याच गोष्टीचा पुनरुच्चार केलेला आहे की आपल्याला हे झुलवत ठेवणार आहेत, आपल्याला हे आरक्षण देणार नाहीत, हे आरक्षण संसदेतूनच आपल्याला घ्यावं लागेल असं वारंवार हर्षवर्धन जाधव हे आपल्याला सांगताना दिसत आहेत. त्याचमुळे तुम्ही वारंवार तुम्हाला सांगतोय की हे आपल्याला कुठलीही मदत करणार नाहीयेत, हे आपल्याला आरक्षण मिळू देणार नाहीयेत, हे आपल्याला आरक्षण देऊ शकत नाहीत, हे आरक्षण आपल्याला संसदेतूनच आणावं लागेल. संसदेत तसा नियम करा, संसदेत तशी बाजू मांडा आणि त्या संसदेतूनच आपल्याला आरक्षण मिळू शकतं असं देखील हर्षवर्धन जाधव यांनी यांच्या तीन मिनिटाच्या बाईटमध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की तुम्ही जी डेडलाईन सरकारला दिलेली आहे किंवा सरकारने जी डेडलाईन घेतलेली आहे दोन तारीख किंवा चोवीस तारीख, याच्यातही गोंधळ आहे आणि या गोंधळात आता दोन तारखेच्या नंतर आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितच होणार आहे असं मोठं वाक्य यावेळेस हर्षवर्धन जाधव यांनी व्यक्त केलंय. तसे अधिकाऱ्यांना, तशा प्रशासकीय अधिकाऱ्यांना, मोठ्या अधिकाऱ्यांना सूचना देखील आलेल्या आहेत. निवडणुकीच्या तयारीला लागा अशा सूचना आल्याचं देखील हर्षवर्धन जाधव यांनी यांच्या या वक्तव्यामधून व्यक्त केलेलं आहे. मराठा बांधवांना, मराठा समाजाला हे चकवा देत आहेत, यांनी चकवा द्यायला सुरुवात केलेली आहे असं अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरीत्या हर्षवर्धन जाधव यांनी स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा तसेच आमदारकीचा राजीनामा हा मराठा आरक्षणाच्या संदर्भात दिल्याचा उल्लेख देखील त्यांनी यावेळेस केला आणि आताचे विद्यमान आमदार यांच्याकडे ज्यावेळेस मराठा बांधव हे राजीनाम्याची मागणी करण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी चुकून असं म्हणू नये की त्यावेळेस हर्षवर्धन जाधवनी राजीनामा दिला तरी तुम्ही त्याला मतदान नाही केलं, मला मतदान केलं, आता ह्यावेळेस माझा राजीनामा मागायला आले, मी राजीनामा देत नाही, मग मतदान कुणाला करणार? म्हणजे याचा सरळ सरळ रोखीने अर्थ हा स्वतःकडे होता की बाबांनो, मी तुमच्यासाठी राजीनामा दिला, मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी माझा राजीनामा मी दिला आणि मला त्यावेळेस रस्त्यावर आणलं गेलं, देशोधडीला लावण्यात आलं, मी आमदारकीचा राजीनामा देऊन तुमच्यासाठी झटतोय पण माझं काहीच झालं नाही असं सांगण्याचा प्रयत्न हर्षवर्धन जाधव यांनी पुन्हा एकदा इथे केलाय. शिवाय त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की मराठा बांधवांनी मला गावात येऊ देणार नाही असं सूचित केलं होतं, तुम्हाला दगड मारले जाणार आहेत पण तरी सुद्धा मी गेलो आणि मारा, मलाच दगड मारा, मी मराठा आहे पण मला दगड मराठा नाही मारणार तर ओबीसी मारतील का असा चिमटाही यावेळेस हर्षवर्धन जाधव यांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर हर्षवर्धन जाधव यांनी मराठा समाजाला झुलवत ठेवत आहेत असं प्रखरपणे आपल्या या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. नुकताच तीस मिनिटांपूर्वी त्यांनी हा बाईट त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं प्रसिद्ध केलेला आहे. ते नेहमीच या सगळ्या गोष्टींमध्ये सतर्क असतात आणि आपले बाईट, आपलं म्हणणं हे नेहमीच ते मांडत असतात. मंडळी, ही काही हर्षवर्धन जाधव यांची पहिली वेळ नाहीये किंवा कुठल्याही गोष्टीच्या विरोधात लढण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीवर आवाज उठवण्यासाठी हर्षवर्धन जाधव हे पहिल्यांदा बोलत नाहीयेत. याआधी देखील असंख्य प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत. शासकीय अधिकाऱ्यांची प्रकरणं असू देत, पीक विम्याचे प्रश्न असू देत, वीज प्रश्नावरती प्रश्न असू देत, सगळ्या गोष्टींवरती हर्षवर्धन जाधव याआधी बोलल्याचं आपल्याला माहिती आपण पाहिलेलं आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी ज्या वेळेस त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं तोही मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो मुद्दा काय होता आपण थोडक्यात धावता आढावा त्या मुद्द्याचा घेऊयात. मराठा आरक्षणाचा मुद्दा दोन हजार अठरा मध्ये चांगलाच पेटला होता. आरक्षण आरक्षणासाठीचा अध्यादेश काढावा अशी मागणी करत कन्नड सोयगावचे तत्कालीन शिवसेना आमदार हर्षवर्धन जाधव यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. तत्कालीन विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्याकडे दोन ओळींचा राजीनामा त्यांनी ईमेलद्वारे पाठवला होता. त्यानंतर त्यांचीच त्याचीच प्रत ही जाधव यांनी विधिमंडळांच्या सचिवाकडे प्रत्यक्ष जाऊन दिली होती. राजीनामा देणारे ते पहिले आमदार ठरले होते. परंतु अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनापासून हर्षवर्धन जाधव हे सध्या लांब आहेत. पहिल्या टप्प्यातल्या आंदोलनावेळी जाधव यांनी अंतरवालीत जाऊन जरांगे पाटील यांना पाठिंबा दाखवलेला होता. परंतु तिथेच माध्यमांशी बोलताना त्यांनी ते करत असलेली मागणी कशी चुकीची आहे हे देखील सांगितलं होतं. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो संसदेत घटना दुरुस्ती करूनच सोडवता येऊ शकतो असं त्यांनी त्यावेळेस ठामपणे सांगितलं होतं आणि मागच्या काही बाईटमधनं ते वारंवार सांगताना दिसतात. मनोज जरांगे पाटील मागतात ते आरक्षण टिकणारं नाहीये. संसदेत कायदा करून मराठ्यांना आरक्षण मिळालं तर सर्वोच्च न्यायालयही ते नाकारू शकत नाही अशी परखड भूमिका जाधव यांनी मांडलेली होती. जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली मुदत संपल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील आंदोलन सुरू केलं तेव्हाही हर्षवर्धन जाधव यांनी समाज माध्यमातून आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार केलेला होता. मनोज जरांगे पाटील यांची मागणी चुकीची असल्याचं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. यावर जाधव यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. तेव्हापासून म्हणजेच वीस ऑक्टोबर पासून जाधव यांनी समाज माध्यमांवर मराठा आरक्षणच काय पण कुठल्याच विषयावर भाष्य केलेलं नव्हतं. परंतु मराठा आरक्षणासाठी आज हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस लोकसभा अध्यक्षांकडे पाटील यांनी आपला राजीनामा मेल केलेला असून मराठा आरक्षणासाठी आपण तो देत असल्याचं नमूद केलेलं होतं.
तर मंडळी, या सगळ्या निमित्ताने हर्षवर्धन जाधव यांनी पंचवीस जुलै दोन हजार अठरा रोजी दिलेल्या आमदार पदाच्या राजीनाम्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. जाधव यांनी विधानसभा अध्यक्षांकडे ईमेलद्वारे त्यावेळेस राजीनामा पाठवलेला होता. मराठा आरक्षणासाठी राज्यभर आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला आपला पाठिंबा आहे आणि असा पाठिंबा दर्शवत हर्षवर्धन जाधव यांनी सरकारकडे मराठा आरक्षणाचा अध्यादेश न काढल्यास आपण राजीनामा देणार असल्याचं जाहीर करून टाकलेलं होतं. मराठा आंदोलनाच्या मागणीसाठी काकासाहेब शिंदे या तरुणाने बलिदान दिलं होतं. दरम्यान मराठा आमदारांनी विधिमंडळात आरक्षणाची मागणी लावून धरलेली होती आणि ती आणखी लावून धरावी यासाठी आक्रमक झालेल्या आंदोलकांनी मराठा आमदारांच्या विरोधात निदर्शनं त्यावेळेस दिलेली होती. आताही तशी निदर्शनं देण्यात आली आणि असंख्य वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आमदारांना रास्ता रोको करण्यात आला, गावबंदी करण्यात आली. त्याचे प्रतिसाद प्रतिक्रिया उमटत गेल्या आणि काही आमदार खासदारांनी राजीनामा दिल्याचं देखील मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर म्हणजे या सगळ्या घटनेवर आता हर्षवर्धन जाधव यांनी प्रकाश टाकलेला आहे. ते म्हणालेले आहेत की हा चकवा आहे, मराठा बांधवांना, मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देऊ शकत नाही. त्यांच्या म्हणण्यावरती ते ठाम आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आरक्षण हे संसदेतूनच मिळू शकतं, आरक्षण हे राज्य पातळीवर मिळणं कठीण आहे, असं त्यांनी यावेळेस पुन्हा एकदा सांगितलेलं आहे.